मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नेवासा शहरामधील भराव गणपती परिसरामधील कसाई मोहल्ला इथे अवैध कत्तलखाने असल्याबाबत नागरिकांच्या तक्रारींवरून नेवासा नगरपंचायत आणि पोलीस प्रशासनानं संयुक्तरित्या कारवाई करत कसाई मोहल्ला इथे अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त केलेत. कत्तलखाने उद्ध्वस्त केल्यानं यापुढे गोवंशीय हत्येवरती आळा बसणार आहे. तरीही कोणी अवैध कत्तलखाने चोरून लपून सुरू केल्यास तसेच गोवंशीय अवैध वाहतूक केल्यास त्यांच्यावरती प्रचलित कायद्यान्वये योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे पोलीस प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय. सदरची कारवाई ही नेवासा तहसीलदार संजय बिराजदार, नेवासा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे तसेच नेवासा नगरपंचायत कार्यालयाचे लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे अधीनस्थ अधिकारी आणि कर्मचारी यांनी केली आहे. शंकर नाबदे, c 24 तास, नेवासा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.